Coldplay बद्दल तुम्ही ऐकले का? सॉरी, coldplay यांची गाणी तुम्ही ऐकली आहेत का? अनेकांना coldplay काय हे माहिती नसेल, पण जे कोल्डप्लेचे फॅन आहेत त्यांच्यात सध्या दोन गट पडलेले आहेत. एक ज्यांच्याकडे त्यांच्या कॉन्सर्टचं तिकीट आहे आणि दुसरे असे जे अजूनही आशा करतायत की त्यांना त्यांच्या कॉन्सर्टचं तिकीट मिळेल. coldplay हा एक ब्रिटिश रॉक music band आहे, ज्याने नुकताच भारतात त्यांच्या कॉन्सर्टची डेट अनाऊन्स केली. त्या कॉन्सर्टचं तिकीट मिळवण्यासाठी भारतीय लोकांनी बुकिंग वेबसाईटवर अक्षरशः इतकी गर्दी केली की बुकिंग वेबसाईट आणि बुकिंग ॲप क्रॅश झालं. ज्यांना तिकीटं मिळाली त्यांनी ती ब्लॅकने विकायला सुरुवात केली, ती सुद्धा तीन चार लाख रुपयांना. coldplay या बँडचं भारतात इतकं मार्केट कसं झालं आणि coldplay काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. coldplay हा rock band University College of लंडनच्या काही विद्यार्थ्यांनी मिळून बनवला, ज्यामध्ये चार मेंबर्स होते. Guitarist Jonny Buckland, electric guitarist Guy Berryman, drummer Will Champion आणि लीड सिंगर व पियानिस्ट क्रिस मार्टिन. सुरुवातीला या बँडचं नाव त्यांनी बिग फॅट नॉइजेस असं ठेवलं होतं. नंतर स्टारफिश आणि आता coldplay या नावानेच ते फेमस आहेत. त्यांनी सर्वात पहिले इंडिपेंडेंटली सेफ्टी हा अल्बम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला लॉन्च केला. त्यानंतर कोल्डप्लेने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पर्लोफोनसोबत ॲग्रीमेंट साईन केलं आणि आपला पहिला कमर्शियल अल्बम पॅराशूट्स दोन हजार साली लॉन्च केला. या अल्बममधील येल्लो गाणं प्रचंड गाजलं. या गाण्यासाठी त्यांना ब्रिटिश अल्बम ऑफ the इयरसाठी ब्रिट पुरस्कार आणि बेस्ट अल्टरनेटिव्ह म्युझिक अल्बमसाठी ग्रॅमी अवॉर्ड मिळाला. मग या अल्बमनंतर आलेल्या प्रत्येक अल्बमने तितकाच धुमाकूळ घातला. सगळ्यात जास्त अवॉर्ड्स मिळवणाऱ्या म्युझिक बँडच्या यादीत कोल्डप्लेचा नंबर सहावा आहे. सर्वात जास्त विकला गेलेला अल्बम असो किंवा ऑनलाईन म्युझिक प्लॅटफॉर्मवर सर्वात जास्त ऐकला गेलेला अल्बम असो, असे सर्व विक्रम कोल्डप्लेच्या नावावर आहेत. गाण्यांसोबत ते गाणं वेगळ्या पद्धतीने परफॉर्म करण्याची शैलीसुद्धा त्यांच्यात आहे. त्यामुळे या बँडच्या कॉन्सर्टची तिकीटं हातोहात विकली जातात. कॉन्सर्टसाठी येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला हातात घालण्यासाठी चमकणारे एल ई डी बँड्स दिले जातात. शिवाय प्रत्येक गाण्यावर त्या गाण्याच्या मूडप्रमाणे थिरकणाऱ्या लाईट्ससुद्धा या कॉन्सर्टमध्ये असतात, ज्यामुळे दुसऱ्या ग्रहावर गेल्याचा फील होतो असं फॅन्सचं म्हणणं आहे. त्यामुळे जेव्हा त्यांनी त्यांची इंडिया टूरची डेट अनाऊन्स केली आणि त्याची ऑनलाईन तिकीट विक्री सुरू केली तेव्हा एक पूर्णांक तीन कोटी लोकांनी एकसाथ हे तिकीट्स बुक करण्याचा प्रयत्न केला. त्यांचा शो आधी फक्त अठरा आणि एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसला होणार होता. या दोन दिवसांच्या कॉन्सर्टची तिकीटं तीस मिनिटाच्या आत संपली सुद्धा. फॅन्सची वाढती मागणी लक्षात घेऊन त्यांनी एकवीस जानेवारीला आणखी एक शो ॲड केला. हे सर्व कॉन्सर्ट्स नवी मुंबईच्या dy patil stadiumवर होणार आहेत. आधी या तिकिटांची किंमत दोन हजार ते पस्तीस हजार अशी ठेवण्यात आली होती, पण जबरदस्त रिस्पॉन्समुळे हे तिकिटे जास्त किमतीने ब्लॅकने विकल्याच्या तक्रारी सुद्धा समोर येत आहेत. तिकीट न मिळाल्याने निराश झालेल्या चाहत्यांनी तिकीट विक्री व्यवस्थेबद्दल तक्रार सुद्धा केली आहे आणि बुकमाय शोने अनधिकृत वेबसाईटवरून जास्त किमतीने विकत घेतलेल्या तिकिटांना अवैध ठरवलंय. पण इतकी क्रेज असणारा हा बँड फक्त गाण्यांमुळेच प्रसिद्ध नाहीये. coldplay सुरू झाल्यापासून ते त्यांच्या प्रॉफिटमधला दहा टक्के भाग हा सामाजिक कामांसाठी दान करत आले आहेत.
फिक्स you गाणं गाणारा हा बँड निसर्गाला फिक्स करण्यासाठी सुद्धा पावलं उचलत आहे. कोल्डप्लेच्या कॉन्सर्टच्या प्रत्येक तिकीट विक्रीमागे एक झाड ते लावणार आहेत. त्यामुळेच हा बँड गाण्यांसोबतच अशा उपक्रमांमुळे लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवतोय. ज्यांना coldplay यांच्या म्युझिक ऑफ the Spheres या शोची तिकीटं मिळाली आहेत त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, आणि ज्यांना मिळाली नाही आहेत त्यांना हे दुःख पचवण्यासाठी ऑल the best. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.